यंदाची आशिया चषक स्पर्धा अनेक कारणांमुळे चर्चेत आहे. आधी पाकिस्तान विरुद्ध होणाऱ्या सामन्यामुळे चर्चा रंगली होती. त्यानंतर आता भारताचा सामना ओमान विरुद्ध होणार आहे. याच ओमान संघात एक असा खेळाडू आहे जो मुंबईतील विक्रोळीचा आहे. एकेकाळी भारतीय संघाकडून खेळण्याची स्वप्न पाहणारा हा खेळाडू आता भारतीय संघाविरुद्धच खेळताना दिसणार आहे. त्याची चर्चा सध्या रंगली आहे. तो नक्की कोण आहे आणि ओमानच्या संघातून त्याला खेळण्याची संधी नेमकी कशी मिळाली हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. भारतीय संघानं आशिया चषकातील सुरुवातीला दोन्ही सामन्यांमध्ये एकतर्फी विजयाची नोंद केली आहे. स्पर्धेतील पहिल्या सामन्यात UAEवर विजय मिळवला, त्यानंतर दुसऱ्या सामन्यात पाकिस्तानचा धुव्वा उडवला. यासह भारतानं सुपर 4 मध्ये आपलं स्थान निश्चित केले. दरम्यान त्याआधी भारतीय संघाचा सामना ओमान विरुद्ध होणार आहे. दोन्ही संघ पहिल्यांदाच आमनेसामने येणार आहेत. नवखा ओमान संघ भारतीय संघाविरुद्ध कशी कामगिरी करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून असणार आहे. मात्र त्याआधी भारताचा सामना होण्यापूर्वीच एका मराठमोळ्या खेळाडूची चर्चा रंगली. या खेळाडूचं नाव आहे करण कमलाकर सोनावळे. आशिया चषकासाठी त्याला ओमान संघात स्थान मिळाले. जर त्याला प्लेइंग 11 मध्ये संधी मिळाली तर तो भारतीय संघाविरुद्ध होणाऱ्या सामन्यात खेळताना दिसू शकतो. याआधी 2024 मध्ये स्कॉटलंड विरुद्ध खेळताना त्यानं वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्याला T20 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण करण्याची संधी मिळाली. करण सोनावळेबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं झालं तर त्यानं क्रिकेटची पंढरी मानल्या जाणाऱ्या मुंबईतच क्रिकेट खेळायला सुरुवात केली. तो विक्रोळी पूर्व येथील कन्नमवार नगर इथं राहणारा आहे. क्रिकेटपटू होण्याची स्वप्न त्यानं पाहिली होती आणि त्यासाठी त्यानं प्रचंड मेहनतही घेतली. दरम्यान त्याला ओमान संघाकडून खेळण्याची ऑफर आली होती आणि त्यानंतर आशिया चषकासाठी ओमानच्या राष्ट्रीय संघात स्थान मिळाल्यानंतर आता सोनावळे कुटुंबात आणि मित्रपरिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. भारत आणि ओमान हे दोन्ही संघ शुक्रवारी आमनेसामने येणार आहेत. ओमान संघाची जबाबदारी जतिंदर सिंगच्या हाती सोपवण्यात आली आहे. याआधी झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये ओमानला पराभवाचा सामना करावा लागला. या दोन्ही सामन्यांमध्ये करण सोनावळेला प्लेइंग 11 मध्ये खेळण्याची संधी देण्यात आलेली नव्हती, पण भारतीय संघाविरुद्ध होणाऱ्या सामन्यात त्याला प्लेइंग 11 मध्ये संधी दिली जाऊ शकते. जर त्याला भारतीय संघाविरुद्ध खेळण्याची संधी मिळाली तर तो कशी कामगिरी करणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. क्रीडाविषयक अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.